हॅलो, आज मी इथे आजीच्या काळात बनवण्यात येणारी घिवळची रेसिपी बनवत आहे. ही खूप जुनी रेसिपी आहे, आमच्या आजीच्या काळात बनवत घेत होते ही रेसिपी आहे ती. इथे मी 3 ग्लास कणिक घेतली आहे गव्हाचं पीठ, त्यामध्ये चवीनुसार मीठ आणि पाणी घालून याला पातळ बॅटर मिक्स करून घेतलं. यामध्ये दुसरं काहीही घातलेलं नाही, फक्त मीठ घातलं आहे चवीनुसार. आणि हे डोस्यापेक्षा पण पातळ असं याचं बॅटर बनवून घ्यायचं. याला वेळेवरती बनवून डायरेक्ट आपण बनवू शकतो. इथे साखर बारीक करून घेतलेली आहे, त्यामध्ये वेलचीची पूड घातलेली आहे. ही साखर आपल्याला घिवळवरती पसरवायची आहे. इथे मी डोशाचा पॅन घेतला, त्यावरती तेल घातलेलं आहे आणि हे कणकीचं बॅटर आहे ते यावरती घातलेलं आहे. जे पीठ आपण पातळ करून ठेवलं त्याला छान पसरवून घेतलं, तो तेल घातलं त्यावरती. याला पातळच पसरवायचं आहे, खूप जाड ठेवायचं नाही. डोसा राहते त्या प्रकारेच. डोसा आपला कडक असतो पण हे थोडं मऊ असते, हे खूप प्रमाणात मऊ असते हे. इथे याला मी पलटवून घेतलं आणि याला दोन्ही बाजूनी छान शिजवून घ्यायचं. कणिक शिजायला वेळ लागत नाही, लगेच शिजते, पण थोडं छान शिजवायचं, नाहीतर ते कणिक अशी चव वाटेल गव्हाच्या पिठाची. हे झालेलं आहे, याला काढून घेतलं आणि एका भांड्यामध्ये ठेवायचं, वाट्यामध्येच ठेवा आणि त्यावरती साखर पसरवायची. याच प्रकारे मी दुसरं पण घिवळ बनवून घेतलं आणि त्यावरती साखर पसरवलेली आहे या प्रकारेच. यावरती तुम्ही या वेळेला तूप पसरवू शकता, पण हे मी खाताना वरून घातलं त्याची चव खूप छान येते. यावरती एकावर एक हे घिवळ टाकत राहायचे. या रेसिपीला तुमच्याकडे दुसरं कोणतं वेगळं नाव वापरत असेल तर तुम्ही नक्की ट्राय करून बघा ही रेसिपी आणि सर्च करा. या प्रकारेच मी पूर्ण घिवळ एकावर एक ठेवून असे बनवून घेत आहे आणि यावरती साखर घालत आहे. ही साखर पूर्ण विरघळून जाते आणि वेलचीची आणि साखरेची चव खूप मस्त येते याला. मग हे बघा, या प्रकारे हे विरघळलेले आहे, 3 बनवले आहे, त्यातच आणखी बनवणार ते वाफेने विरघळत जाते. तर इथे मी बनवून घेतलेलं आहे आणि इथे मी सर्व करत आहे बघा या प्रकारे. आणि यावरती छान असं साजूक तूप घालायचं, त्याच्यामुळे चवीला खूप मस्त असे घिवळ तयार आहे. तुम्ही पण आजची ही रेसिपी आहे ती तुम्ही नक्की ट्राय करा. जुनी आणि पारंपरिक रेसिपी आहे आणि आजची रेसिपी कशी वाटली नक्की कळवा. आवडलं असेल तर like नक्की करा, share करा आणि माझ्या चॅनलला subscribe करा. Take care, bye bye.